नमस्ते, आज आपण बनवणार आहेत गावरान तूप. साशिलेली दुधावरची शाय आहे. आपण आठवडाभर सासून हे असं ताक करायला घेतलेलं आहे. याच्यापासून आता लोणी काढणार आहे. आता आपण हे मिक्सरमधून घालून घेऊ असं असं एवढं आपण मिक्सरमध्ये घालून घेऊ. आता हे आपण मलाई याच्याला सासिलेली याच्यात टाकून घेतली मिक्सरच्या भांड्यात. आता आपण याच्यात असं पाणी घालणार आहे. पाणी घातलं की असं मिक्सर चालू करणार. आता हे आपण उघडून पाहू, आपल्याला असं लोणी दिसल. हे पहा, असं लोणी. आता हे आपण काढून याच्यात टाकून घेऊ. हे असं, हे पहा, असं लोणी मिळतं आपल्याला. हे असं असं आपण याच्यात कढाईत घालून घेऊ याला. हे पहा, असे लोण्याचे गोळे मिळतात. हे पहा, आणि हे आपलं ताक आहे, त्याच्यामध्ये त्या भांड्यात टाकून घेऊ. असं खाण्याकरता पिण्याकरता खूप छान असतं ताक. हे असं आपलं एवढं लोणी निघतं. रोज 1.5 लिटर दूध घेतो आम्ही. आठवड्याला एवढं लोणी मिळतं आम्हाला आणि घरी खाय एवढं तूप बनतं, गावरान तूप मिळतं. आता आपण गॅस पेटून घेऊ आणि हे लोणी कडवायला लावू तूप बनवाय करता असं. आता याचं तूप होईल 15 ते 20 मिनिटांनी, मग तुम्हाला परफेक्ट तूप झाल्यावर दाखवेन. आता हे आपलं तूप कढायला लागलं, असं हे कढायला लागलं. असं हलीत राहावं लागतं त्याला, हलिलं नाही तर वरती जातं. नागिलीचा वेल आहे घरी, त्याचे हे पानं येतं, याच्यात आपण असे तुपात टाकून घेऊ असे.
असं टाकल्यावर थोडं हलवून घेऊ. असं का असं हे आपलं गावरान तूप तयार व्हायला लागलं. 5 मिनिटाचं बाकी राहिलेलं आहे. आता आपलं तूप झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.